नमस्कार मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेमध्ये जे लाभार्थी अर्ज केलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जे जे लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेमध्ये पात्र होतील अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक स्वप्नपूर्ती GR घेण्यात आलेला आहे आणि या GRच्या अनुषंगाने ही निधी पाठवण्यात सुद्धा आली आहे. जो GR घेण्यात आलेला आहे तो GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. जर तुम्ही मोदी आवास घरकुल योजनेमध्ये अर्ज केला असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, हा शासन निर्णय व्यवस्थितरित्या आपण या ठिकाणी समजून घेऊया. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत 14 जानेवारी 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे की जे लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजन आहे. त्यानुसार सन 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण या ठिकाणी जी निधी आहे ती पाठवण्यात आलेली 3788 कोटी 59 लाख 93,600 इतका निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 ते 11 येथील शासन ज्ञापनान्वये एकूण या ठिकाणी देण्यात आलेली आहे 2050 कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना देण्यात आलेला आहे. याचबरोबर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण 500 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai ही निधी त्यांच्याकडे पाठवण्यात आलेली आहे. यासाठी मान्यतासुद्धा या ठिकाणी मिळाली आहे. आता यामध्ये जे लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती पहिला हप्ता असेल घरकुल योजनेचा, काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती दुसरा हप्ता मिळालेला नाही, काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती तिसरा हप्ता मिळालेला नाही. ज्यांचे हप्ते रखडलेले होते अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे कन्फर्म आता येणार आहेत, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहेत. आता जे जे लाभार्थी यामध्ये पात्र झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे लवकरात लवकर येणार आहेत. मित्रांनो, हा जर तुम्हाला शासन निर्णय पाहिजे असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक देईन, त्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता.
मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे अचूक व्हिडिओचे सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.